आपण पाहताय JB टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षार्थींना मोठा दिलासा. हात दाखवा, बस थांबवा, एसटीचे चालकांना सक्त आदेश. पेपरला उशीर नाही, विद्यार्थ्यांसाठी एसटीची विशेष मोहीम, गरजेनुसार जादा बसेस. दहावी बारावीच्या परीक्षा अगदी तोंडावर आल्या असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय समोर आला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीनं परीक्षा काळात विद्यार्थ्यांना वेळेत केंद्रावर पोहोचता यावं यासाठी विशेष उपाययोजना जाहीर केल्या आहेत. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीपासून सुरू होतीये. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची होणारी प्रवासाची धावपळ कमी व्हावी आणि एकाही विद्यार्थ्यांचा पेपर चुकू नये यासाठी परिवहन विभागानं चालक वाहकांना स्पष्ट आदेश दिले आहेत. या मोहिमेनुसार रस्त्यावर परीक्षेला जाणारा विद्यार्थी दिसला आणि त्यानं हात दाखवून बस थांबवण्याची विनंती केली तर बस थांबवणं बंधनकारक राहणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला केवळ थांबा नसल्यामुळे नाकारता येणार नाही. परीक्षा काळात नियमित फेऱ्या वेळेवर धावतील. शाळा कॉलेजच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या फेऱ्या कोणत्याही परिस्थितीत रद्द करू नयेत, अशा सूचना सर्व आगार प्रमुखांना देण्यात आल्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यास जादा बसेस सोडण्याचीही तयारी ठेवण्यात आली आहे. जर एखाद्या ठिकाणी विद्यार्थ्यांना हात दाखवूनही बस थांबवली गेली नाही तर संबंधितांना टोल फ्री क्रमांकावर तक्रार करता येणार आहे. तक्रारीची दखल घेऊन संबंधित कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली जाईल, असा इशाराही देण्यात आलाय. या निर्णयामुळे विशेषतः ग्रामीण व दुर्गम भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता प्रवासाची चिंता न करता अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करणं शक्य होणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.